श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. मम श्री सद्गुरवे नमः. श्रीमद्गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. सकळ जन भवाचे आथिले वैभवाचे, जीवलग मग कैसे चालते हेची साचे. विलग विषम काळी सांडिती सर्व माळी, रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी. नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराणम एकादश स्कंध अथ सप्तविंशोऽध्यायः. क्रियायोगाचे वर्णन. उद्धव म्हणाला, हे भक्तवत्सल श्रीकृष्णा, जे भक्तजन ज्या प्रकारे ज्या उद्देशाने आपली पूजा अर्चा करतात तो आपल्या आराधनेचा क्रियायोग आपण मला सांगा. देवर्षी नारद, भगवान व्यास आणि आचार्य बृहस्पती इत्यादी मुनी वारंवार हेच मनुष्याच्या परमकल्याणाचे साधन आहे असे सांगतात. सर्वप्रथम आपल्याच मुखारविंदातून बाहेर पडलेला हा क्रियायोग ब्रह्मदेवांनी भृगु इत्यादी पुत्रांना आणि भगवान शंकरांनी पार्वती देवीला सांगितला होता. हे मर्यादा रक्षक प्रभो, हाच क्रियायोग सर्व वर्ण आणि सर्व आश्रमांच्यासाठी उपयुक्त असून परमकल्याणकारी आहे असे मी समजतो. किंबहुना स्त्रीशूद्रांसाठी सुद्धा हा सर्वश्रेष्ठ उपाय असावा. हे कमलनयन श्यामसुंदरा, आपण शंकर इत्यादी जगदीश्वरांचे सुद्धा ईश्वर आहात आणि मी आपलाच प्रेमी भक्त आहे. म्हणून कर्मबंधनातून मुक्त करणारा हा विधी आपण मला सांगावा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, उद्धवा, कर्मकांडांच्या विस्ताराला काही मर्यादाच नाही, म्हणून मी थोडक्यात पहिल्यापासून याचे वर्णन सांगतो. वैदिक, तांत्रिक आणि मिश्र असे माझ्या पूजेचे तीन विधी आहेत. या तिन्हींपैकी जो अनुकूल वाटेल त्या विधीने भक्ताने माझी आराधना करावी. माणसाने आपल्या अधिकारानुसार सर्वप्रथम शास्त्रोक्त विधीने द्विजत्व प्राप्त करून घ्यावे. नंतर श्रद्धा आणि भक्तीने युक्त होऊन कोणत्या प्रकारे माझी पूजा करावी ते तू माझ्याकडून समजून घे. भक्तिपूर्वक निष्कपट भावाने आपला पिता आणि गुरुरूप अशा माझी पूजा सामग्रीने मूर्ती, वेदी, अग्नी, सूर्य, पाणी, हृदय किंवा ब्राह्मण या ठिकाणी भावना करून आराधना करावी. उपासकाने सकाळी दात घासून शरीर शुद्धीसाठी अगोदर स्नान करावी आणि नंतर वैदिक व तांत्रिक मंत्रांनी माती, भस्म इत्यादी लावून पुन्हा स्नान करावे.
यानंतर वेदोक्त संध्यावंदन इत्यादी नित्यकर्म करावे. त्यानंतर माझ्या आराधनेचा दृढ संकल्प करून वैदिक आणि तांत्रिक विधींनी कर्मबंधनातून सोडविणारी माझी पूजा करावी. पाषाण, लाकूड, सुवर्ण, माती, चित्र, वाळू, मन आणि रत्न असे माझ्या मूर्तींचे आठ प्रकार आहेत. स्थिर आणि अस्थिर अशा दोन प्रकारच्या प्रतिमा हे माझे मंदिर होय. उद्धवा, स्थिर प्रतिमेची पूजा करताना दररोज आवाहन आणि विसर्जन करू नये. अस्थिर प्रतिमेच्या बाबतीत आवाहन विसर्जन करावे किंवा करू नये, परंतु वाळूच्या प्रतिमेचे मात्र केले पाहिजे. माती, चित्र इत्यादी प्रतिमांवर फुलाने पाणी शिंपडावे. इतर सर्व प्रकारच्या मूर्तींना मात्र स्नान घालावे. प्रतिमा इत्यादींमध्ये सुप्रसिद्ध पदार्थांनी माझी पूजा करावी, परंतु निष्काम भक्तांनी मिळेल त्या वस्तूंनी पूजा करावी किंवा हृदयामध्ये मानसिक पूजा करावी. हे उद्धवा, मूर्तीला स्नान, वस्त्र, अलंकार इत्यादी घालावेत. संडिलांवर मंत्रादी अंगदेवता आणि प्रमुख देवतांची स्थापना करून पूजा करावी. तसेच अग्नीमध्ये पूजा करावयाची असेल तर तूप मिश्रित हवीरद्रव्याच्या आहुती द्याव्यात. सूर्याला अर्घ्य, उपस्थान अत्यंत प्रिय आहे. तसेच पाण्यामध्ये पाण्याने तर्पण इत्यादीच मला प्रिय आहे. अभक्ताने मला पुष्कळ काही दिले तरी त्याने मी संतुष्ट होत नाही, परंतु माझ्या भक्ताने मला श्रद्धेने पाणीसुद्धा अर्पण केले तरी मला ते अत्यंत आवडते. तर मग गंध, फुले, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी अर्पण केले तर काय सांगावे? उपासकाने अगोदर पूजेची सामग्री एकत्रित करून ठेवावी. नंतर पूर्वेकडे टोके असलेले कुशासन अंथरून पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून त्यावर बसावे. मूर्ती स्थिर असेल तर तिच्या समोर बसावे. नंतर पूजा सुरू करावी. प्रथम अगन्यास आणि करन्यास करावे. नंतर मूर्तीमध्ये मंत्रन्यास करून हाताने निर्माल्य काढून मूर्ती पुसून घ्यावी. नंतर भरलेला कलश, प्रोक्षणपात्र इत्यादींची पूजा करावी. प्रोक्षणपात्रातील पाण्याने पूजेची सामग्री आणि आपले शरीर यांवर प्रोक्षण करावे. त्यानंतर पाद्य, अर्घ्य व आचमनासाठी कलशामधून तीन पात्रात पाणी भरून घेऊन त्यात योग्य त्या वस्तू घालाव्यात. पूजा करणाऱ्याने यानंतर तिन्ही पात्रे अनुक्रमे हृदयमंत्र, शिरोमंत्र आणि शिखामंत्राने अभिमंत्रित करून शेवटी गायत्री मंत्राने तीनही अभिमंत्रित करावीत.
यानंतर प्राणायामाने प्राणवायू आणि शरीरातील अग्नी शुद्ध करून हृदयकमळामध्ये सूक्ष्म अशा माझ्या श्रेष्ठ जीवकलेचे ध्यान करावे, जिचे सिद्धांनी ओंकारातील नादाच्या शेवटी ध्यान केले आहे. भगवंतांचा तेजोमय अंश माझ्या हृदयात आहे. त्या आत्मस्वरूप जीवकलेने सगळे शरीर व्यापून गेल्यावर मानसिक उपचारांनी तिची पूजा करावी. त्यानंतर तन्मय होऊन आवाहन करावे आणि प्रतिमा इत्यादींमध्ये तिची स्थापना करावी. नंतर मंत्रांनी प्रतिमेवर न्यास करून माझी पूजा करावी. माझ्यासाठी धर्म इत्यादी नऊ गुणांनी युक्त आसन तयार करावे. त्या आसनावर एक अष्टदल कमळ तयार करून त्याचा मध्यभाग पिवळा करावा. त्यावर मूर्ती ठेवून पाद्य, आचमनीय, अर्घ्य इत्यादी उपचार अर्पण करावेत. याप्रमाणे भोग आणि मोक्ष प्राप्त होण्यासाठी वैदिक आणि तांत्रिक मंत्रांनी माझी पूजा करावी. सुदर्शन चक्र, पांचजन्य शंख, कौमोदकी गदा, खड्ग, बाण, धनुष्य, नांगर, मुसळ या आठ आयुधांची आठ दिशांना पूजा करावी व कौस्तुभमणी, वैजयंती माळा आणि श्रीवत्स चिन्हाची वक्षस्थळावर पूजा करावी. नंद, सुनंद, प्रचंड, चंड, महाबल, बल, कुमुद आणि कुमुदेक्षण या आठ पार्षदांची आठ दिशांना, गरुडाची समोर दुर्गा, विनायक, व्यास आणि विश्वक्सेन यांची चार कोपऱ्यात स्थापना करून पूजा करावी. डावीकडे गुरूंची, पूर्वादी दिशांमध्ये क्रमाने इंद्र इत्यादी आठ लोकपालांची आपल्याकडे तोंड करून स्थापना करावी व प्रोक्षण, अर्घ्य इत्यादी अर्पण करून पूजा करावी. ऐपत असेल तर दररोज चंदन, वाळा, कापूर, केशर आणि अगुरू इत्यादी सुगंधित वस्तूंनी सुवासित केलेल्या पाण्याने मला स्नान घालावे आणि त्यावेळी स्वर्णघर्मानुवाक, महापुरुषविद्या, पुरुषसूक्त आणि राजनादी साममंत्रांनी अभिषेक करावा. माझ्या भक्ताने वस्त्र, यज्ञोपवीत, अलंकार घालावेत. केशराने वेलबुट्टी काढावी. फुलांचा हार, चंदन इत्यादी प्रेमपूर्वक मला वाहून सुशोभित करावे. उपासकाने श्रद्धापूर्वक मला पाद्य, आचमन, चंदन, फुले, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य इत्यादी वस्तू अर्पण कराव्या. शक्य असेल तर गूळ, खीर, तूप, करंजा, अनरसे, मोदक, हलवा, दही, वरण इत्यादी विविध पदार्थांचा नैवेद्य दाखवावा.
भगवंतांच्या मूर्तीचे दात घासावेत, तेल व उटणे लावून अभ्यंग स्नान घालावे, अंग चोळावे, आरसा दाखवावा, नैवेद्य दाखवावा आणि सामर्थ्य असेल तर दररोज किंवा उत्सवाचे वेळी नृत्य, गीते इत्यादी सादर करावीत. शास्त्रोक्त विधीने तयार केलेल्या मेखला, खोली आणि वेदीने युक्त कुंडांमध्ये अग्नीची स्थापना करावी. त्यामध्ये अग्नी प्रज्वलित करून हाताने परिसमूहन करावे. नंतर दर्भ परिस्तरणे ठेवून त्यावर पर्युक्षण करावे. यानंतर विधीपूर्वक अन्वाधान करावे. अग्नीच्या उत्तरेकडे होमाला उपयुक्त अशा ठेवलेल्या पात्रांवर व द्रव्यांवर प्रोक्षणी पात्रातील पाण्याने प्रोक्षण करावे. त्यानंतर अग्नीमध्ये माझे या प्रकारे ध्यान करावे. माझी शांत मूर्ती तापलेल्या सोन्याप्रमाणे चमकत आहे. चार हातांमध्ये शंख, चक्र, गदा, पद्म शोभत आहेत. पीतांबर कमळातील केसराप्रमाणे शोभून दिसतो आहे. मस्तकावर मुकुट, मनगटात कडी, कमरेला करदोटा आणि बाहूंमध्ये बाजूबंद झगमगत आहेत. वक्षस्थळावर श्रीवत्साचे चिन्ह आहे. गळ्यामध्ये कौस्तुभमणी झगमगतो आहे. गळ्यात वनमाळा रुळते आहे. असे ध्यान करून पूजा करावी. त्यानंतर वाळलेल्या समिधांवर तुपाचा अभिघार करून त्यांना आहुती द्याव्या. तसेच आघार होम करून तुपाच्या दोन आहुतींनी हवन करावे. त्यानंतर तूप घातलेल्या हवीरद्रव्याने नमो नारायणाय या अष्टाक्षरी मंत्राने किंवा पुरुषसूक्ताच्या सोळा मंत्रांनी हवन करावे. नंतर होमकर्त्याने धर्म इत्यादी देवतांना उद्देशून विधीपूर्वक मंत्रांनी हवन करावे. तसेच शेवटी स्विष्टकृत आहुती द्यावी. नंतर भगवंतांची पूजा करून त्यांना नमस्कार करावा आणि नंद, सुनंद इत्यादी पार्षदांना आठही दिशांकडे हवन कर्मांग बली द्यावा. नंतर परमब्रह्मस्वरूप भगवान नारायणांचे स्मरण करून नमो नारायणाय या भगवत्स्वरूप मूलमंत्राचा जप करावा. त्यानंतर भगवंतांना आचमन द्यावे आणि शेष नैवेद्याचा विश्वक्सेनाला नैवेद्य दाखवावा. यानंतर मुखशुद्धीसाठी सुगंधी तांबूल अर्पण करून मंत्रपुष्पे वाहावीत. माझ्या लीलांचे गायन करावे, त्यांचे वर्णन करावे आणि माझ्या लीलांचा अभिनय करावा. हे सर्व करताना प्रेमोन्मत्त होऊन नाचावे. माझ्या कथा स्वतः ऐकाव्यात आणि दुसऱ्यांना ऐकवाव्यात आणि हे करताना प्रपंचाला काही वेळापुरते तरी विसरून जावे.
प्राचीन ऋषींनी किंवा सामान्य भक्तांनी रचलेल्या लहान मोठ्या स्तोत्रांनी माझी स्तुती करून प्रार्थना करावी की हे भगवन, आपण प्रसन्न व्हावे असे म्हणून साष्टांग दंडवत घालावा. आपले मस्तक माझ्या चरणांवर ठेवावे आणि आपल्या दोन्ही हातांनी चरण धरून म्हणावे, भगवन, या संसार सागरात मी बुडू लागलो आहे. मृत्युरूपी मगर माझा पाठपुरावा करीत आहे. भयग्रस्त होऊन मी आपल्याला शरण आलो आहे. हे प्रभो, आपण माझे रक्षण करावे. अशा प्रकारे स्तुती करून मला अर्पण केलेला फुलांचा हार मोठ्या आदराने आपल्या मस्तकावर ठेवावा. नंतर विसर्जन करावयाचे असेल तर अशी भावना करावी की प्रतिमेतून एक दिव्य ज्योत निघून ती आपल्या हृदयस्थ ज्योतीमध्ये लीन झाली आहे. जेव्हा जेथे ज्या प्रतिमा इत्यादींमध्ये श्रद्धा निर्माण होईल तेव्हा तेथे माझे पूजन करावे, कारण मी सर्वात्मा असल्यामुळे सर्व प्राण्यांचा तसेच आपल्याही हृदयात आहे. जो मनुष्य अशा प्रकारे वैदिक तांत्रिक पद्धतींनी माझी पूजा करतो तो हा लोक आणि परलोक अशा दोन्ही ठिकाणी इच्छित सिद्धी प्राप्त करून घेतो. आर्थिक सामर्थ्य असेल तर उपासकाने सुंदर पक्के मंदिर बांधावे आणि त्यात माझ्या प्रतिमेची स्थापना करावी. सुंदर फुलांचे बगीचे लावावेत. दररोजची पूजा, यात्रा आणि उत्सवांची व्यवस्था करावी. जो मनुष्य विशेष उत्सव किंवा दररोजची पूजा नेहमी चालू राहावी म्हणून शेती, बाजार, नगर किंवा गाव माझ्या नावाने करून देतो त्याला माझ्यासारख्या ऐश्वर्याची प्राप्ती होते. माझ्या मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने पृथ्वीचे एकछत्री राज्य, मंदिर बांधल्याने त्रैलोक्याचे राज्य, पूजा इत्यादींची व्यवस्था केल्याने ब्रह्मलोक आणि हे तीनही केल्याने माझी समानता प्राप्त होते. जो निष्काम भावाने माझी पूजा करतो त्याला माझा भक्तियोग प्राप्त होतो आणि त्या निरपेक्ष भक्तियोगाने तो मलाच प्राप्त करून घेतो. जो आपण दिलेले किंवा दुसऱ्याने दिलेले देवता किंवा ब्राह्मणाच्या उपजीविकेचे साधन हिरावून घेतो तो कोट्यवधी वर्षांपर्यंत विष्ठेतील किडा होतो. जे लोक अशा कामांमध्ये मदत करतात, प्रेरणा देतात किंवा सहमत होतात ते सुद्धा मरणानंतर वरील व्यक्तीप्रमाणेच त्या कर्माच्या फळाचे भागीदार होतात आणि त्यांचा सहभाग त्यात अधिक असेल तर फळसुद्धा त्यांना अधिक मिळते. अध्याय सत्ताविसावा समाप्त.